टाकलाय. काय घडलंय? कहाणी में twist, you miss, I will definitely hit. Furniture destroy. फलंदाज back to the pavilion, clean bowled. हा, इथे क्रुशल मोमेंट आहे, इथे do or die, करो या मरो, अस्तित्वाची लढाई, संकटाची घडी. इथे डाऊन the ground समोरच्या दिशेने लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहे, बम्बलिंग झालाय. तदनंतर मात्र एकेरीला दुहेरीमध्ये कन्वर्ट केलं गेलंय. तदनंतर मात्र धावसंख्या 2 या आकड्यावरती आहे. पहा इथे श्री गणेश झालेला, इथे ऑन the mark केलं गेलं आहे. वाटेवरचा प्रवास सुरू केलेला आहे. मैदानाच्या आतमध्ये पहा आघाडीला आलेला फलंदाज बाद झालाय सुनील. आता त्याची जागा भरून काढण्यासाठी संदीप, गोलंदाज देखील संदीप आहे. म्हणजे इथे यस या कॅपिटल नावाने सुरू होणाऱ्या यस यस चं वॉर आहे. मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटचा थरार आहे. निघालाय गोलंदाज. हो, इथे बॅटची एज आणि फलंदाज बॅक टू the pavilion. येऊ द्या डीजे. पहा इथे नक्कीच अशी चर्चा केली जाते, असं म्हटलं जातं ना की सोबत खूप महत्वाची आहे. म्हणूनच म्हटलं जातं ना की कदमों से कदम मिल जाते हैं तो बन जाती है यारियां. अरे कदमों से कदम मिल जाते हैं तो बन जाती है यारियां. मंजिल अभी हमारे कदमों से बहुत दूर है, मगर तसल्ली इस बात की है कि कदम अभी हमारे साथ है. पहा इथे काय घडलंय, स्विंग आणि मिस. पंचांनी सांगितलंय डॉट बॉल आहे. अमेनी संघ संघर्ष करतोय, संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे मैदानाच्या आतमध्ये. पहा विरळे संघाने इथे 3 चेंडूंवरती 3 विकेट मिळवले. मनोजी चव्हाण यांच्याकडून 3000 रुपयाचं पारितोषिक लगावलं गेलंय. गोलंदाज निघाले संदीप. हो हो हो, यावेळी स्विंग आणि मिस पाहायला मिळाला. चेंडू सरळ चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, मिळतील धावा 4. असं म्हटलं जातं ना, तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, अरे काळोख झाला की त्याला रात्र म्हणतात, आणि हा जो बॉल बाउंड्री लाईन बाहेर गेलाय ना त्याला मात्र चौकार म्हणतात. 4 रन्स. एका षटकाचा खेळ इथे अजूनही प्रगती पथावरती आहे. एक चेंडू अजूनही टाकणं बाकी आहे. मैदानाच्या आतमध्ये धाव फलकावरती धाव संख्या 5 बॉलची ओव्हर आहे, नोंद घ्या. ओव्हर संपलेली आहे. आता मात्र नवीन गोलंदाज येतोय, नाव आहे राजीव. पहा, राज मैदानाच्या आतमध्ये राऊंड the विकेटने पहिला चेंडू इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि बॉलमध्ये अंतर पाहायला मिळालंय, मात्र पंचांनी सांगितलंय हा बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव आहे. पहा, डॅशिंग अध्यक्ष चषक सन्माननीय प्रशांतजी पाटील आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे मान्यवर देखील या व्यासपीठावरती आहेत. पहा, शाहूवाडी तालुक्याचा हे आन बान शान. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज निघालाय राजू. स्लोवर डिलिव्हरी आहे, वेट केला, वॉच केला, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे. कहाणी में ट्विस्ट, इथे फलंदाज back to the pavilion. Big fish on big basket. पहा, फायनलचा थरार आहे. मैदानाच्या आतमध्ये कलंगी तुरा आहे. अरे एक तेरी तो दुसरी मेरी, इथे संघर्ष जारी आहे. पहा, इथे आता मात्र प्रश्नचिन्ह उभे केले आहेत अमेनी संघ. खऱ्या अर्थाने अमेनी संघाचा आम्ही कौतुक करू. खऱ्या अर्थाने समालोचकांसाठी प्रत्येकी 200 रुपयाचं पारितोषिक त्यांनी दिलेलं आहे. आता मात्र धावफलकाकडे वळतो. धावसंख्या जाऊन पोचले 7 या आकड्यावरती. पहा, क्रिकेटच्या वर्तुळामध्ये 7 हा आकडा खूप महत्वाचा आहे. चर्चा करूया. याही वेळी ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे. क्षेत्ररक्षक डीप मधून येईल, मिड विकेटला झडप मारेल. एकेरी धाव घेतले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? नाही, इथे थांबवलंय. यावेळी चूक केली आहे. हो हो, क्रिकेटमध्ये या चुका फार घातकी ठरू शकतात. एकेरी धावेला दुहेरी धाव घेतले. खऱ्या अर्थाने मी म्हणेन इथून कान पिळले क्षेत्ररक्षकांचे आणि नाका खालून देखील एकेरीला दुहेरीमध्ये कन्वर्ट केलं गेलंय. पहा, मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या जाऊन पोहोचले अजूनही सिंगल डिजिटमध्ये. धावसंख्या 9 या आकड्यावरती आहे. याही वेळी बॅकफूट वरती गेले, पंच केला, क्षेत्ररक्षक आहे. नो मॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल होईल. एकेरीला दुहेरीमध्ये, दुहेरीला तिहेरीमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न यशस्वी होणार का? प्रश्नचिन्ह उभा आहे आणि कन्वर्ट झाली देखील आहे. पंचांनी सांगितलं फलंदाज सेफ आहे. 3 धावा ऍड होतील. धाव संख्या डबल डिजिट मध्ये जाऊन पोहोचते 12. मगाशी मी म्हटलं 7 या आकड्याचं महत्व क्रिकेटमध्ये काय आहे, तर 7 या आकड्याचं क्रिकेटमध्ये 2007लाच पहिला खऱ्या अर्थाने T20 world cup जिंकला. खऱ्या अर्थाने महेंद्रसिंग धोनी यांच्या कर्णधार पदामध्ये जिंकला. त्यांच्या टी शर्टचा आकडा 7. जमेची बाजू अशी की महेंद्रसिंग धोनी यांचा वाढदिवस देखील 7/7/1983. पहा किती जमेची बाजू राहिली भारतासाठी. आता मात्र चर्चा करूया 12 या आकड्याची. पहा, इथे धावसंख्या 12 लगावली गेली आहे. चर्चा होणार याच्याबद्दल देखील. मात्र यावेळी उडवलाय. हो हो, चुलीवरचा तवा आणि माझ्या बॅटची हवा नेहमी चटके देते. इथे चटका दिलाय फलंदाजाने, षटकार खेचलाय.
इथे कोल्हापूरवरून सगळेच खेळाडू आलेले आहेत. इथे डॅशिंग चषक, डॅशिंग अध्यक्ष चषक, जय महाराष्ट्र स्पोर्ट्स कडवे यांचं नाव आता मात्र खऱ्या अर्थाने संपूर्ण शाहूवाडी तालुक्यामध्ये गाजतंय. आणि त्याचप्रमाणे जर पाहिलं, कोल्हापूर हा जिल्हा आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला शाहू महाराजांनी बरंच काही दिलेलं आहे. शाहू महाराज म्हटलं तर खऱ्या अर्थाने 18 पगड जाती ज्यांनी एकत्र केल्या आणि 18 पगड जातींना एकत्रित घेऊन खऱ्या अर्थाने अशी पेरणी केली आहे ना, काळाच्या मुरबाड मातीमध्ये अशी पेरणी केली आहे की येणाऱ्या भविष्याचं उज्ज्वल असं समपात्र आपल्याला पाहायला मिळालंय. खऱ्या अर्थाने शाहू महाराज आमचे आभाळा एवढे छत्रपती आहेत आणि त्यांच्यासाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहा या स्पर्धेच्या दरम्यान चला स्पीडअप करा. अमेनी संघ फलंदाज पाठवायचे, स्पीडअप करा. फायनल ही 2 षटकांची आहे. पहा पूर्वार्धामधला खेळ संपलेला आहे, उत्तरार्धामध्ये आपण जाणार आहोत. आता मात्र फलंदाजाला आपल्या तिखट नजरेच इथे उत्तर द्यायचं आहे. पहा सूर्याने मात्र डोंगरांच्या पडद्या आड मात्र छावणी टाकलेली आहे, डोंगराच्या आड गेलेला आहे सूर्य मास्तर. खऱ्या अर्थाने सूर्यदेव या ठिकाणी डोंगराच्या आड गेलेले आहेत, त्यांनी छावणी टाकलेली आहे मैदानाच्या आतमध्ये. पूर्वार्धामधला खेळ संपलेला आहे, उत्तरार्धामधल्या खेळाकडे आपण जातो आहोत. पहा इथे विरळे संघ फलंदाजी करतासाठी सज्ज होईल. मात्र विरळे संघाचं मी कौतुक करेन, कंटिन्युअसली मॅचेस खेळलेत आणि एका रिदममध्ये आहेत. पहा एकदा तुम्ही रिदममध्ये असताना त्यावेळी मात्र तुम्ही काहीतरी वेगळं करून जाता. या स्पर्धेमध्ये वेगळं करण्यासाठी सज्ज झालेले आहेत विरळे, तर त्यांच्या समोर अमेनी संघ गोलंदाजीसाठी सज्ज होतील. आघाडीला येतील, नाव आहे संदीप आणि गोलंदाजीच्या रनवेवरती निघालेत. ओहो, यावेळी चेंडू फसलाय, चेंडू सरळ ट्रॅव्हल होईल लॉंग लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. खणखणीत धनधनीत चौकार.
ज्योतिबाच्या नावाने चांग भले रे, चांग भले रे देवा चांग भले रे, ज्योतिबाच्या नावाने चांग भले रे, हे नाव तुझं मोठं देवा कीर्ती तुझी भारी.
धन्यवाद टीजे मास्टर. गोलंदाज निघालेले आहेत पुन्हा एकदा संदीप. पहा विक्रम आहे, यावेळी इनसाइड आउटचा फटका, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली. काय घडले मैदानाच्या आतमध्ये, झेल सोडले. अरे असं म्हटलं जातं ना, घोड चुकांना देऊ अनुभव ऐसे नाव, घोड चुकांना देऊ अनुभव ऐसे नाव. नवीन पहाट आहे, नवीन समुद्र आहे, भरकटून देऊ नको तुझं नाव. इथे नावासाठी झगडायचं आहे. पहा इथे एका बाजूला अमेनी आहे तर दुसऱ्या बाजूला संघ आपल्याला पाहायला मिळालाय विरळे संघ. नशिबाची साथ मिळालेली आहे. गोलंदाज पुन्हा एकदा इनसाइड आउटचा फटका करण्याचा प्रयत्न आहे. मिडऑफवरती क्षेत्ररक्षक काय करतोय, चुकी करतोय. पहा अनुभव घेतोय. मैदानाच्या आतमध्ये स्कोरबोर्डवरती जाऊया.
स्कोरवरती धावसंख्या 7 लगावली गेली आहे. मगाशी मी म्हटलं 12 या आकड्याबद्दल आम्ही चर्चा करत होतो. 12 हा आकडा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक अर्धशतक T20 world कपमध्ये कोणी लावलंय तर ते युवराज सिंग याच्या नावावरती आहे. त्यांचा जन्मदिवस हा 12 यावेळी उडवलाय, लॉफ्ट केलाय, एरियल रूट दिलाय, चेंडू सरळ सीमा रे पार, षटकार.
भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची महावंदनीय.
धन्यवाद डीजे मास्टर. आता मात्र इथे चेंडू येणारे 6 चेंडू आहेत, बनवायचे आहेत 6. हो, यावेळी पहा डाऊन the ground खेळण्याचा प्रयत्न आहे असं म्हटलं जातं ना. पहा इथे मात्र मी नक्कीच म्हणेन, इथे मात्र मी नक्कीच म्हणेन, नजरे बदलो नजारे बदलेंगे, नजरे बदलो नजारे बदलेंगे, कश्ती बदलो किनारे बदलेंगे. अरे अगर सृष्टी को बदलना है तो दृष्टी को बदलो. इथे तुमची दृष्टी बदलावी लागणार आहे. मैदानाच्या आतमध्ये अतिशय महत्वाचा खेळ आहे. येणारे 5 बॉल आहेत, बनवायचे आहेत 5 धावा. मगाशी मी म्हटलं की आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये युवराज सिंगची चर्चा केली, सिक्सर किंग म्हणून ओळखले जातात. त्यांचाही बर्थ डेट 12/12/1981. पहा ही बर्थ डेट आहे युवराज सिंगची. आता मात्र जाऊया मैदानाच्या आतमध्ये. इन ॲट नंबर 2 वरती गोलंदाज आलेत, नाव आहे अनिल. अनिलकडे मात्र नजरा वळवल्या गेल्यात. पहा अनिलला आता मात्र do or die असं म्हटलं जातं ना. अरे प्यास लगी है गजब की, पानी में जहर था, पीते तो मर जाते, ना पीते तो भी मर जाते. हे अजब कश्मकश आहे. इथे उडवलाय, दाखवलाय आपला क्लास, चेंडू सीमा रेषे पार. हो, इथे विजयी झालाय संघ विरळे संघ या स्पर्धेमधील अंतिम विजेता. येऊ द्या डीजे.
DJ Bravo, DJ Bravo, champion, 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 champion. Say Bravo, champion, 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 champion.